नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण Gulve Patil natural farmवर 2 दिवसामध्ये दशपर्णी अर्क कसं बनवायचं झटपट ते बघणार आहोत. 40 दिवस बनवायची जी प्रोसेस आहे ती खूप लांब आहे आणि ती करत असताना आपण जेव्हा करतो तेव्हा आपल्याकडे दुर्लक्ष होतं, त्यावेळेस कधी कधी आपलं दशपर्णी प्रॉपर बनत नाही. पण या ठिकाणी आज आपण आपल्या फार्मवर दशपर्णी बनवणार आहोत, ते आज आणि उद्या ह्या 2 दिवसामध्ये तयार होणार आहे. आता ते कसं बनणार आहे, त्यासाठी लागलेल्या वनस्पती कुठल्या कुठल्या आहेत तर आपण त्या ठिकाणी ते बघूया. आणि नंतर जी संपूर्ण बनवण्याची पद्धत आहे मी तुम्हाला पुढच्या काही भागामध्ये दाखवणार आहेत. एका दिवसात बनवलेले जे दशपर्णी अर्क आहे किंवा 2 दिवसात बनवलेले दशपर्णी अर्क आहे आपल्याला हे लगेच वापरता येतं. आता दशपर्णीसाठी लागलेल्या ज्या वनस्पती आहेत त्या कुठल्या कुठल्या वनस्पती असतात, तर थोडक्यात ज्या वनस्पतीला शेळी खात नाही तर तशा वनस्पती या ठिकाणी आपण निवडल्या आहेत, किंवा ज्या कडू वाणावर असतात किंवा जंगली वाणावर असतात त्या वनस्पती आपण या ठिकाणी घेतलेल्या आहेत. दशपर्णी अर्कमध्ये तुमच्या एकूण 1-2 वनस्पती जास्त आल्या तरी काही अडचण नाही आहे. ते आपल्याला एक उत्तम कीटकनाशक म्हणून, नैसर्गिक कीटकनाशक म्हणून वापरायचं असल्यामुळं आता आमच्याकडे या ठिकाणी 16 प्रकारचे या ठिकाणी वनस्पती झालेल्या आहेत, आपण त्यापासून बनवणार आहोत. तर चला आपण बघूया त्या कुठल्या कुठल्या वनस्पती आहेत ते. पहिला आपण ज्या वनस्पती आम्ही या ठिकाणी काढून आणलेल्या आहे, घाटातून असेल किंवा शेतातून असेल, त्या वनस्पती आपण ओळख करून घेऊया. या ठिकाणी बघू शकता आपण, हे एरंड आहे, हे पारस एरंड आहे, रुईचा पाला, ही रुई आहे, हनुमानाला आवडते. हा सीताफळाचा पाला आहे. करंजी, रोडच्या कडेला आपल्याला करंजी भरपूर झाडं बघायला भेटतील, हे करंजी आहे. त्यानंतर ही गिरीपुष्प, या वनस्पतीला उंदीरमारी वनस्पती पण काही भागात बोललं जातं. मिरची, लसूण, त्यानंतर हा आहे बेशरम. इकडं बघू शकता आपण धोत्रा आहे, गुळवेल आहे, घाणेरी आहे, सुपलीचा पाला, हा अतिशय विषारी पाला असतो. सुपलीची वनस्पती तुम्हाला घाटामध्ये नक्की मिळेल. आणि कडुनिंबाचा पाला, काळी मिरी, लवंग हे नंतर टाकायच्या वस्तू आहेत. या सर्व वनस्पतीची आता आपण या ठिकाणी ओळख करून घेतलेली आहेत. तर पुढे नेमकं काय करायचं आहे तर ते तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो. आपण बघू शकता या ठिकाणी आता कढईमध्ये या ठिकाणी 30 लिटर पाणी घेतलेलं आहे आणि या ठिकाणी आता पाला बारीक करायचं काम किंवा निवडायचं काम चालू आहे आणि प्रत्येक पाला 3-3 किलो आपण घेणार आहोत.
सायंकाळी 6:30 वाजता या ठिकाणी आपण हे संपूर्ण मिश्रण दशपर्णीचे जेवढा पाला होता तो उकळायला टाकला होता आणि आता या ठिकाणी आता रात्रीच्या 11 वाजेपर्यंत आपण तो उकळून घेतलेला आहे. अजून उद्या परत उकळून घेणार आहोत आणि नंतर यामध्ये मग गोमूत्र, मिरची, लसूण, हळद, या काळी मिरी, लवंग ते ॲड होईल. संपूर्ण अर्क जो आहे तो मोजला, सगळा हा अर्क 40 लिटर भरला. त्या ठिकाणी आपण याच्यामध्ये एक साधारणतः 4 लिटर गोमूत्र या ठिकाणी ॲड केलेलं आहे. दशपर्णी अर्कसाठी लागल्या ज्या वनस्पती आहे त्या आपण 2 दिवस उकळून घेतल्यानंतर त्याचा जो अर्क निघाला ते जे संपूर्ण पाणी गाळून आणि त्या वनस्पती पाला आपण याचा दाबून त्या ठिकाणी जे पाणी निघालं ते पाणी या ठिकाणी आता आपण या ड्रममध्ये घेतलेलं आहे. या कॅन मोठ्या ड्रममध्ये घेतला आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला ज्या उर्वरित वनस्पती टाकायच्या होत्या किंवा ज्या वस्तू टाकायच्या होत्या त्याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, हळद, काळी मिरी आणि लवंग. आता त्या ठिकाणी लसूण मिरची टाकून झालेली आहे. आता या ठिकाणी आपण ही काळी मिरी जी बारीक केलेली आहे ती आणि या ठिकाणी ही लवंग पावडर हे आता हे टाकून हे आपण हलवणार आहोत. आता जे हे दशपर्णी अर्क आहे हे तयार झालेलं आहे. हे दशपर्णी अर्क आपण प्रति लिटर पाण्याला 4 ते 5 ml प्रमाण घेतल्यानंतर सुद्धा आपल्याला खूप छान रिझल्ट येतो. आता हे दशपर्णी अर्क तयार झालेलं आहे आणि जर आपल्याला अशा प्रकारे दशपर्णी अर्क पाहिजे असेल तर आम्ही खाली दिलेल्या नंबरवर आपण आम्हाला संपर्क पण करू शकता. दशपर्णी अर्क कसं झटपट बनवायचं हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करण्यासाठी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जी लिंक आहे ती आपल्या शेतकरी राजांना फॉरवर्ड करा, हीच विनंती. धन्यवाद.